कारण आमचा वेळ जात नाही, इथे जाहिराती बघून वैताग आलेला. खरंच सांगते, एक जाहिरात
दादा दादा दादा.
एक जाहिरात दोन दोन वेळा दाखवतात, तीन तीन वेळा.
त्यांना हेच सांगितलं सिरियलचं, मुलं ओरडायला लागली, जे बोलायचं ते नाही ना दुसरंच काहीतरी. अरे ते पण महत्त्वाचं आहे, आम्ही दिवसभर घरात असतो आणि ते मालिकाच आपलं जाहिरातीच बघत बसायच्या. अहो वीस वीस मिनटं जाहिराती असतात, मग ती मालिका कळतच नाही ना. आणि दुसऱ्या दिवशी पण तेच, म्हटलं दुसऱ्या दिवशी तरी जाहिराती कमी होतील, पण काही नाही. आणि त्या म्हणल्या, मी म्हणलं तुमच्या खात्यात जर हे असलं तर त्याच्यावर तुम्ही विचार करा, नाही तर तुमच्या ओळखी असतील म्हटलं.
सुप्रिया सुळे काय म्हणाले होते मग त्या दिवशी? आपल्या भागातला खासदार असू देत, आमदार असू देत किंवा नगरसेवक असू देत किंवा स्थानिक प्रतिनिधी असू देत, यांच्याकडे आपलं जायचं आणि आपल्या आपल्या भागातले गाऱ्हाणे मांडायचे हे सातत्यानं आपण बघतोच. मात्र पुण्यातल्या एका आजीने थेट सुप्रिया सुळेंना गाठलं आणि त्यांना एक मागणी घेतली किंवा त्यांना त्यांच्याकडे एक गाऱ्हाणं मांडलं आणि त्याच आजींना शोधत शोधत मी आज पुण्यातल्या रास्ता पेठेत आली आहे आणि याच चिंचोळ्या गल्लीत त्या आजी राहतात. अर्थात त्यांची मागणी खूप अशी गमतीशीर होती की आम्ही सिरियल बघतो पण वीस मिनिटं सिरियल असतात आणि बाकी वेळेस ऍड्स दाखवतात, त्यामुळे ऍड्स कुठेतरी कमी करता येईल का अशी मागणी त्या आजींनी केली आणि त्यानंतर सुप्रिया सुळेंनी देखील त्यावर तोडगा काढतो असं सांगितलं आणि त्याच आजींना शोधत मी आज रास्ता पेठेत आली आणि रास्ता पेठेतल्या या चिंचोळ्या गल्लीत त्या आजी राहत आहेत. त्यांचं नाव आहे कुसुम घोडके. आपण त्या आजींकडे जाणार आहोत आणि त्या नेमकं काय म्हणतायत, त्यांना हे सुप्रिया सुळेंकडे मांडावं का वाटलं आणि अर्थातच सिरियल आणि बाकी बाबत त्यांना काय काय वाटतं हे जाणून घेणार आहोत. चला तर मग सो त्याच आजींकडे आपण अखेर पोचलोय. त्यांचं नाव कुसुम घोडके मी आधी सांगितल्याप्रमाणेच. नमस्कार आजी, कशा आहात?
नमस्कार. ठीक आहे. हाय आता म्हातारपणाची दुखणी.
सगळी म्हातारपणे. त्या दिवशी तुम्ही सुप्रिया सुळेंकडे एक गमतीशीर मागणी केली की सिरियल आणि या सगळ्याबद्दल काय नेमकं म्हणायचं होतं सुप्रिया सुळेंना?
अहो म्हणायचं म्हणजे झालं काय, दहा मिनिटाचीच मालिका असते. आता आम्ही म्हातारी माणसं एकटे असतो घरात, ते जाहिरातच बघत बसायचं. आणि एक बातमी आहे ना, दुसरे जर आपण लावले तर एक बातमी ते आठ आठ दिवस दाखवतात.
बातमी आणि सिरियलचं तुम्ही खास सिरियलची मागणी केली होती, बातम्यांची मागणी,
हो हो सिरियलची केली, बातम्याचे मी न म्हणते गोंधळले होते मी, मला काही सुचलंच नाही बोलायला.
पण थेट सुप्रिया सुळे गाठावं असं का वाटलं होतं? कारण बाकीचे अनेक लोक असतात त्यांच्याकडे तुम्ही कधी मांडलं नाही, सुप्रिया सुळे भेटल्या, काय घडलं होतं त्या दिवशी नेमकं?
आमच्या वार्डला नगरसेवकच नाही आहे, त्याच्यामुळे आता काय जे आता बघितले ना बोळात घाण किती हे ते. आता ते शिंदे साहेब होते तर ते करायचे पहिले, आता ते नाही येत आमच्या वार्डला. मग आता नगरसेवक कोण आहे तर कुणी मनावरच घेईनात, तर ते पण सांगायचं राहिलं त्यांना. मग त्या लाईट बिल भरायला गेले होते मी. हो, आणि असे तिघं चौघं रिपोर्टर होते, तर त्यांना लाईट बिलाबद्दल बोलत होते मी. तर ते म्हणले आता सुप्रियाताई येणार आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी बोला, तुमच्या समस्या सांगा. तर काय मला एवढं हे नाही वाटलं आणि गेले बघितलं लगेच आमच्या समोरून गाडी गेली. तर मी गर्दी हटूनच आतमध्ये गेली त्यांच्याजवळ. हो, मग त्यांना सांगितलं, त्यांना हेच सांगितलं सिरियलचं.
आणि काय म्हटलं त्यांना?
मुलं ओरडायला लागली, जे बोलायचं ते नाही ना दुसरंच काहीतरी. अरे ते पण महत्त्वाचं आहे, आम्ही दिवसभर घरात असतो आणि ते मालिकाच आपलं जाहिरातीच बघत बसायच्या. अहो वीस वीस मिनटं जाहिराती असतात, मग ती मालिका कळतच नाही ना. आणि दुसऱ्या दिवशी पण तेच म्हटलं, दुसऱ्या दिवशी तरी जाहिराती कमी होतील, पण काही नाही. आणि त्या म्हणल्या, मी म्हणलं तुमच्या खात्यात जर हे असलं तर त्याच्यावर तुम्ही विचार करा, नाही तर तुमच्या ओळखी असतील म्हटलं तर बघा जरा प्रयत्न करून, कारण म्हातारे माणसं असे वाड्यात तिघी जणी आम्ही एकटेच असतो, तर आम्हाला तेवढंच एक करमणूक असते.
सुप्रिया सुळे काय म्हणाले होते मग त्या दिवशी?
बरं, काल एका ठिकाणी मी बाहेर गेले होते, तिथं गेल्यावर मला उलट्या उलट्या, बाहेर जाणं बी होत नाही, तब्येत लगेच बिघडती माझी.
त्यामुळे घरी बसायचं आणि मस्त सिरियल बघत बसायचं.
हो, सिरियल बघायचं, वाचन करायचं, देवाधर्माचं, स्वामींचं चरित्र वाचते, परत महादेवाचं वाचते, आणि आपल्या ह्याच्या गोष्टी कुठल्या श्रावण महिन्यातल्या देवीच्या, हां ते वाचत बसा.
काय काय वाचता तुम्ही?
तर वाचून वाचून तरी किती वेळ वाचायचं, खाली खुर्चीवर बसून तर मला जास्त वेळ जमत नाही आहे या गुडघ्यामुळं.
आपण या घ- आजींचं घर मी आधी तुम्हाला दाखवते. चिंचोळ्या गल्लीतून आत आल्यावर त्यांचा हा छोटीशी छोटीशी रूम आहे, तिथे त्या एकट्याच राहतात. याच टीव्हीवर त्या दिवसभर सिरियल बघतात आणि याच याच टीव्हीवर बघितलेल्या सगळ्या सिरियलची तक्रार घेऊन त्या सुप्रिया सुळेंकडे गेली. त्या अत्यंत प्रसन्न असं त्यांचं देवघर आहे. इतक्या छोट्याशा खोलीत त्यांचा एकटीचा जो आहे तो संसार सुरू आहे. दोन वर्षापूर्वी त्यांचे जे पती होते त्यांचं निधन झालं, त्यांना मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट आहे की मी जिथे एवढे वर्ष संसार केलाय, एवढे वर्ष जिथे मी मुलाबाळांना मोठं केलंय आणि मला तिथेच आत्ता राहायचं. आपण त्यांचं घरातली अक्षरशः छोटीशी रचना आपण जर बघितली तर ती अत्यंत छोटासा असा त्यांचा एकटीचा असा संसार आहे. आजी आजी किती वर्ष झाले तुम्ही इथेच राहतायत?
साठ वर्ष झाली.
साठ वर्ष
हो, मुलं लहानची मोठी इथंच झाली माझी.
याच सगळ्या खोलीत.
हो, सहा माणसं होतो आम्ही या रूममध्ये.
हा
मग त्यांची लग्न झाली, त्यांनी फ्लॅट घेतले स्वतःचे. खराडीला एक असतो मोठा, तो नेव्हीत होता, रिटायर झाल्यावर खराडीला घेतलं त्यांनी. धाकटा मुलगा माझा सिंहगड रोडला आहे, तर तो लातूरला असतो कामाला. आणि दोन नंबरचा मंगळवार पेठ येते, आणि तीन नंबरचा इथं श्रावणीचे बाबा.
तिथं असं इथं सोमवारपेठेतच आहे.
सोमवार.
हो.
चारही मुलांकडे जाऊन तुम्ही राहत नाही, तुम्ही इथे छान राहता तुमचं जाता.
नाही, राहते ना केव्हा केव्हा अगदी. हां, अगदी कंटाळा आला तर जाऊन राहते चार आठ दिवस.
आणि मुलगी नाहीये तुम्हाला?
नाही ना, मुलगी मुलगी नाही, पण आता श्रावणी आहे ना, मग ती नवसानी तिची बहीण मागून घेतली मोठी प्रतीक्षा.
मुलगी नाही. बरं
मग ती नवसानी मी मुलगी मागून घेतली, नात.
बरं
हो, मग दोघी मुली झाल्या त्याला.
बरं.
हो, तो म्हणला नको, भावाची मुलं आहेत ना, बास झाले म्हणे दोन मुली. आमच्या पिढीला मुलगीच नाही आहे, सगळ्यांना मुलंच आहेत, तिघांना पण.
तर हे झालं, पण तुमचा आवडीचा, तुम्ही राजकारणाचे सिरियल बघताय, तुम्ही बातम्या बघताना दिसतायत, राजकारणातलं कोण आवडतं, कुठला नेता आवडतो?
हां,
तुमच्या काळापासूनचे बरेच नेते झालेत, त्याच्यानंतर अनेक नेते काही वादग्रस्त असतात, काही काहीतरी टिप्पण्या करतात, तुमचा आवडता नेता कोणता आहे?
आता आवडतं तसं सांगता येणार नाही, त्याचा बाबा तो असतो. पण नेहरूपर्यंत, इंदिरा गांधीपर्यंत राज्य चांगलं होतं, एवढं भ्रष्टाचार बी नव्हता, कडक कायदा होता.
हा.
पण आता हल्ली ना काय भ्रष्टाचार नको म्हणताना भ्रष्टाचार काढायला लागले, पण उलट जास्तच होत चालले. आमचं Pune इतकं सुंदर होतं, तुम्हाला काय सांगू, आम्हाला कसलीही भीती नव्हती पुण्यातली. पण आता पुण्यात पण आता गुंडगिरी चालू झालेली, हे बाहेरचे यायला लागले, ते कोण म्हणतात ना अतिरेकी, ते कोंढव्याला राहतात.
बरं. हा, अतिरेकी कोणवर जातात?
हो, म्हणजे बातम्यात ऐकते तेव्हा माहिती, आम्ही त्या ह्याच्यातच नाही आहे.
बातम्यात ऐकतात. हा.
आणि मला हे असं काय बाकीचं ह्याच्यात लक्ष घालायला, बातम्या मी आत्ता लावायला लागले.
आधीपासून सिरियलच बघत.
हो, सिरियल बघत होते. कारण
कोणती अभिनेत्री आवडते तुम्हाला? अभिनेता कोणता आवडतो मराठी?
मराठी ना, रंजना.
रंजना आवडते.
हं.
आणि अभिनेता
अभिनेता हिंदीतला, हिंदीतला धर्मेंद्र.
तुमच्या काळातला एखादा अभिनेता, आता हिंदीतला मराठीतला कोणी? धर्मेंद्र.
हो,
धर्मेंद्र एखादं गाणं किंवा काय वगैरे काही येतं?
आता तेव्हा मी म्हणत होते त्याचा एकही सिनेमा सोडला नाही, पण आता सिरियल बघायचं पण जीवावर यायला लागलं तब्येतीमुळं.
एकही सिनेमा सोडला नाही.
<laughs> थोडा वेळ बघायचं ना आपलं बसायचं गप, शेजारी पाजारी जाऊन बसायचं.
भाषण कोणत्या नेत्याचं आवडतं?
भाषण तसं काही सांगता येणार नाही, पण खरं म्हणजे ना मनसेचे जे आहेत ना त्यांच्या आवाजात दम आहे.
Raj Thackeray आहेत मनसे, त्यांच्या आवाजात काय आहे?
Raj Thackeray, हा दम आहे जरा त्यांच्या चुलत्यासारखा, असं कडकपणा पाहिजे.
हा हा.
पण त्या माणसाला कोणी हेच केलं नाही, पाठिंबाच दिला नाही, असं आहे ते.
का नसेल दिला त्यांना पाठिंबा? काय वाटतं तुम्ही एवढे वर्ष झाले सगळे बघतायत, लहानाची मोठं मुलं झाली, अख्ख्या पिढ्या गेल्या तुमच्या समोर,
आता देव जाणे. हो, पण राजकारणाचं काही सांगता येत नाही हो.
कोणी कधी काय करतं.
<coughs> ते जरा असं फेमस झाला की त्याला खाली कसं पाडायचं असं असं.
हम्म.
आता मनसे मध्ये मध्ये किती फेमस झाले होते, त्यांचं भाषण मला आवडलं.
हो, Raj Thackeray चं भाषण आवडतं.
हो,
शरद पवारांबाबत काय वाटतं?
शरद पवाराबाबत नाही मला एवढं, त्यांचं जास्त हेच नाही आहे.
नाही. बरं.
पण आता आमचा धंगेकर आहे ना, चांगला माणूस आहे, त्यांचं आता यायला लागले ह्याच्यामध्ये.
हा, टीव्हीवर.
हा, लय म्हणजे सगळ्यांचे समस्या हे ते ते सोडवतात. मग अशा माणसाला प्राधान्य मिळत नाही हो.
मग ते रासने इथलं पण काम करतात.
कुठे आहे आमच्या इथं तर फिरकत पण नाही.
हेमंत रासने फिरकत नाही इकडे?
बिचारा फिरत नाही, बघत नाही.
बरं
आता ते बस स्टॉपची काय हालत झाली. आता आमचे जे भाऊ शिंदे होते ना, अरविंद शिंदे, ते सगळं करायचे. माझ्या एका फोनवर ते हे डेव्हलप करायचे.
बरं.
बस स्टॉपचं म्हणा, पाण्याचं म्हणा, हे सगळं त्यांनीच करून दिले, चेंबर बेंबर घालून. ते पार आहे ना, आपण तिथून आलो तो पारसुद्धा त्यांनी मला करून दिला. पण काय ह्या भागात त्यांना हे नाही आहे कोणाला, कारण पुण्याचे हे झाले ना प्रदेशाध्यक्ष ते, हा, तर त्यामुळे ह्या भागात ते फिरकतच नाहीत.
आमदार झाले. हा,
केव्हा तरी येतात, पण माझ्या एका फोनवर त्यांनी कामं केलेली पाण्याचं ह्याचं. पण आता पाणी सुतळीसारखं येतं बघा.
तुमच्या काळात Pune कसं होतं? म्हणजे आत्ताचं तुम्ही Pune बघताय, तुमच्या काळात कसं होतं Pune?
हा, खूप चांगलं होतं, खूप. सकाळी पहाटे पाणी यायचं आणि दहा वाजता जायचं, परत पाच वाजता यायचं, नऊ वाजता जायचं. त्यामुळे आम्हाला पाण्याची भरूनसुद्धा ठेवायची गरज नव्हती.
वातावरण कसं होतं तेव्हाचं पुण्यातलं?
खूप चांगलं होतं. हे बाहेरची लोक आल्यामुळं ना आमच्या पुण्याची वाट लागली हो. आणि आता झालं काय, पुण्यातली लोकं गेली आउटसाईडला, बाहेरची लोकं सिटीत राहिलेत, अशी परिस्थिती झालेली आहे.
हा, बर
कारण ते भाडं भरपूर देतात. आता यांनी सगळे नेपाळी आणून ठेवले.
बरं.
आम्हा लोकांना त्रास होतो, कुठे बी थुकतात ते पानं खाऊन येते.
तुम्हाला आत्ताच्या या पुण्यात तुम्ही एकटे राहता, एवढे तुमचे खोले आहे आणि एवढ्या चिंचोळी गल्लातनं रात्री यावं लागतं, जावं लागतं, भीती वाटत नाही पुण्यात?
हो नाही, लाईट चालू ठेवून जाते बाहेरची.
बाकी बाकी गोष्टींची भीती नाही वाटत?
नाही नाही, आमच्या वाड्यात आत्तापर्यंत तसं काही घडलं नाही चोरामोराचं, कारण त्याला पळता तर आलं पाहिजे ना बोळातून. चोरामोराचं काय आम्हाला भीती नाही. आज साठ वर्ष झाले आम्हाला, दारुडे नाहीत पोरं.
बरं.
पण आता हे नेपाळी आल्यापासून दारुडे धिंगाणा त्यांचा. झोप, हो, मी दहा वाजता झोपते, दहाच्या पुढे यांचं चालू होतं आरडाओरडा. आणि एकदा झोप मोडली की झोप लागत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि त्यांना भाडं जास्त मिळतं. सकाळी म्हणलं ना पाणी गळतं का आता,
पण आपण हे सगळं जरी असलं तरी सिरियल कोणती आव- अभिनेत्री कोणती आवडते? सिरियल मधली कोणती अभिनेत्री आवडते?
ही ठरलं तर मग सायली खूप सुंदर, एकदम साधी, आणि तिचं बोलणं बिलणं खूप व्यवस्थित आहे.
सायली आवडते.
जयश्री गडकरची नात आहे ना ती, तर ते ह्याच्यात आम्हाला सुना सांगतात तेव्हा माहिती, नाही तर मी काय एवढं हे करत नाही.
हो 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 हो.
पण खूप सुंदर आहे ती. आणि ते दोघंही, दोघांचीही कामं चांगली झाली.
सिरियलमध्ये फॅमिली ड्रामा दाखवला जातो हे, तर मग हे बघायला आवडतं?
आवडतं आवडतं आपलं घरगुती सगळं, माणसांची कशी हे करायची, माणसं कशी जोडायची, हे सर्व तिच्यामध्ये गुण दाखवले सायलीमध्ये.
सायली नाही, ओव्हरऑल सिरियलमध्ये बाकीच्या पण.
नाही, बाकीच्या मला नाही.
नाही आवडत
सगळं ती विलन ही विलन ही विलन अगदी अतिरेक दाखवलेलं आहे सिरियलमध्ये.
सिरियलमध्ये.
किती ते काय आगच लावतात, काय विषच घालतात, याला काय अर्थ आहे का हो? हा
मग तसंच समाज बघत जातो ना त्या त्याच बाबतीत.
नाही नाही, हे चुकीचं आहे. दुसऱ्या मागच्या हुशार होतात, मग हे असं करावं, याला काय अर्थ आहे का?
हम्म.
तुम्ही चांगल्या गोष्टी दाखवा. आता ह्याच्यात काय आहे का?
नाही,
ती विलन जी दुसरी दाखवली प्रिया, पण हे व्यवस्थित आहे, एवढे काय तिचं हे नाहीये.
पण तेच ना, हेवे जावे दाखवतात सिरियल्स मधनं, हे बघून अनेक घरांमध्ये तशा गोष्टी घडू शकतात.
हो, घडू शकतात मग ते.
ते बघून काय वाटतं?
हां, ते मला नाही पटत, पण ते आत्ती दाखवतात आत्ती. हे खरं बंद व्हायला पाहिजे ह्या गोष्टी.
सिरियल बंद व्हायला पाहिजे, हे दाखवणं बंद व्हायला
सिरियल नाही, हां, हे दाखवणं बंद करा. सिरियल असू द्या हो, फक्त मला ठरलं तर मग ही मालिका आवडते आणि स्वामींची आणि तुळजा भवानी, एवढ्या दोन तीन मालिका मी आवर्जून बघते.
सिरियल बाबत. बरं, आता तुम्ही ABP Majha थ्रू तर आता सुप्रिया सुळेंकडे पर्यंत पोहोचणार आहात, अजून काय मागणी करणार आहे सुप्रिया सुळेंकडे?
हो, खरंच हे सिरियल बाबत हेच ना, मग ते विलन जे दाखवले आत्ती आत्ती दाखवलेले.
नाही, सिरियल बाबत, सिरियल बाबत वेळ कमी करा आणि विलन आहे ते.
हां, नाही विलन दाखवा तुम्ही, कारण प्रत्येक घरात हे असतं ते, पण कमी ह्याच्या, हा मुलगा आहे दोन नंबरचा आहे, कमी ह्याच्यात दाखवा ना प्रमाणात तुम्ही. अगदी काहीच्या काहीच दाखवतात, विषच घालतात, हेच करतात, ते का, त्याला काय अर्थ आहे का? हां, मग मुलींच्या मनावर बी परिणाम होतो, पण मुली बघायला नसतात म्हणा या गोष्टी, कामाला जातात दिवसभर, पण कदाचित बघितलं तर त्यांना बी हे होतं ना, म्हणून ह्या गोष्टी अति दाखवू नये.
असं तुम्हाला सगळ्या दिग्दर्शकांना, सगळ्या प्रेक्ष या सिरियल करणाऱ्या सगळ्यांना सांगणे.
हो हो, सांगणे तुम्ही आता ही पुढे काय म्हणतात त्याला, ठरलं तर मग आहे ना व्यवस्थित आहे.
छान सिरियल.
हो, चांगली सिरियल आहे ती, आणि तिचं कामही, सगळ्यांची कामं चांगली झालेली आहेत.
पण जर बघितलं तर आजींना त्यांची ती आवडीची सिरियल आहे, मात्र जसं वेळ कमी करून पाहिजे तसंच हेवे जावे जे दाखवले जातात, विष देणं दाखवलं जातं किंवा जो फॅमिली ड्रामा दाखवला जातो सिरियल्समध्ये तो कुठेतरी कमी केला पाहिजे, कारण ते बघून सगळ्या समाजात तशा लोक करायला लागतील आणि त्यामुळे समाज कुठेतरी वाईट होईल असं मत घोडके आजींनी व्यक्त केलं. अर्थातच या घोडके आजी आहेत ज्या ज्यांनीच सुप्रिया सुळेंकडे सिरियलमधलं जे टायमिंग आहे ते कमी करा, जाहिरातीचं टायमिंग कमी करा आणि सिरियल जास्त दाखवा अशी मागणी केली होती आणि त्या तुफान व्हायरल झाल्या होत्या. आज त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो आणि त्यांच्याकडनं अनेक गोष्टी देखील जाणून घेतल्या आहेत आणि अर्थातच सुप्रिया सुळेंना त्यांनी नवीन एक मागणी केली आहे की फॅमिली ड्रामा आता मला सिरियलमध्ये बघायचा नाही, त्यामुळे चांगलं काहीतरी दाखवा असं त्या दिग्दर्शकांना सांगा म्हणून. शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.